विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator या आपल्या मराठमोळ्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपणाला माहीत असेल bhumi abhilekh भरती जी कंप्लीट एक वर्षाआधी म्हणजे नोव्हेंबरमध्ये रिक्रुटमेंट प्रोसेस आली होती, त्याच भरतीवर जे भूकरमापक आता जी परीक्षा झाली आहे त्या अन्वये जे विद्यार्थी सिलेक्ट होतील त्यांना भूपर भूकरमापक म्हणून पोस्टिंग भेटणार आहे. तर जर तुम्ही भूकरमापक म्हणून जर जॉईन झाले तर तुमचे एकूण पगार किती असणार आहेत, त्यामधून एकूण किती कपाती होतील आणि तुमच्या हातात इन हँड सॅलरी म्हणजे त्यालाच आपण निव्वळ देयक म्हणतो ते किती भेटणार ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो काळजीपूर्वक बघा. लक्षात घ्या, याआधी देखील मी bhukarmapak salary यावर व्हिडिओ बनवला, परंतु त्याला एक वर्ष झालं. तर आता काय झालं आहे की जो महागाई भत्ता आहे तो वाढला आहे, बरोबर. त्यानंतर घरभाडेसुद्धा वाढलेला आहे. त्या सर्व गोष्टी आपल्याला कन्सिडर करून आता एकूण पगार तुम्हाला किती भेटणार ते आपण बघणार आहोत. तर लक्षात घ्या, गव्हर्नमेंटमध्ये कोणतेही कॅल्क्युलेशन जर करायचे असेल तर बेसिक सॅलरी हे खूप महत्त्वाचं असतं. बेसिक सॅलरी म्हणजेच काय की जेव्हा तुम्हाला हा असा बँड दिला जातो एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, तर एकोणीस हजार नऊशे ही तुमची बेसिक सॅलरी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि बेसिक सॅलरीवरच आपण कॅल्क्युलेशन करत असतो. तर आता स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो कॅल्क्युलेशन सांगत आहोत. तर लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की मूळ वेतन. तर आपण आपल्या स्क्रीनवर बघत असाल मूळ वेतन मी ऑलरेडी मागच्या स्लाईडमध्ये दाखवलं, एकोणीस हजार नऊशे हे तुमचं काय आहे मूळ वेतन आहे. त्यानंतर महागाई भत्ता जो आहे तो सध्या किती आहे, चौतीस टक्के आहेत आणि हा वाढून अडतीस टक्के लवकरच होईल. परंतु लक्षात घ्या, महाराष्ट्र शासनामध्ये अजून तो अडतीस टक्के झालेला नाही आहे. तर चौतीस टक्के हे कशाच्या, तर बेसिक सॅलरीच्या करून घ्या. चौतीस टक्के गुणिले एकोणीस हजार नऊशे म्हणजेच पॉईंट चौतीस गुणिले एकोणीस नऊशे म्हणजे सहा हजार सातशे सहासष्ट हा तुमचा महागाई भत्ता तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर घरभाडे, घरभाडे हे पंधरा टक्के आहे, तर पंधरा टक्के करून घ्या, एक पॉईंट पंधरा गुणिले एकोणीस हजार नऊशे तर दोन हजार नऊशे पंच्याऐंशी हे तुम्हाला घरभाडे भेटणार आहेत. त्यानंतर भविष्य निर्वाह निधी दोन हजार पाचपर्यंत जे लागलेले होते सर्व्हिसमध्ये त्यांना कोणती जुनी पेन्शन योजना आहे, त्यानंतर जेवढेही लागलेले आहेत त्यांना नॅशनल पेन्शन स्कीम ही आहे. आपण बँकेत जरी गेला तरी आपण नॅशनल पेन्शन स्कीमचं अकाउंट खोलू शकतो. तर एन पी एसमध्ये काय आहे की चौदा टक्के हे जे आहेत ना, तर ते काय करतं की तुमची जी संस्था आहेत, ऑर्गनायझेशन आहेत ते टाकणार आहेत. तर चौदा टक्के कशाच्या, बेसिक सॅलरी अधिक महागाई भत्ता यांच्या चौदा टक्के जर केलं तर तीन हजार सातशे तेहतीस हे तुमच्या एन पी एस अकाउंटमध्ये ट्रान्सफर केलं जातं. त्यानंतर वाहन भत्ता जो आहे तो तुम्हाला तेराशे पन्नास रुपये इतका वाहन भत्ता भेटतो. या सर्वांची जर तुम्ही ॲडिशन केली तर आपण बघू शकतात चौतीस हजार सातशे चौतीस पॉईंट दोन इतका इतका विद्यार्थी मित्रांनो तुमचा एकूण पगार आहे. परंतु यातून काय होणार आहेत की आता काही कपाती कट होणार आहेत. तर कोणकोणत्या कपाती आहेत त्या आपण बघूयात. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि सर्वात पहिला आहे की भविष्य निर्वाह निधी हा जो आहे ना तीन हजार तीनशे सॉरी तीन हजार सातशे तेहतीस हा तुमच्या एन पी एस अकाउंटवर डायरेक्टली जाणार आहे, त्यामुळे तो कपात होईल. त्यानंतर तुमचा स्वतःचाही हिस्सा दहा टक्के हा स्वतःचा हिस्सा एकोणीस हजार नऊशे अधिक सहा हजार सातशे सहासष्ट तो होतो दोन हजार सहाशे सहासष्ट, हा देखील तुमचा काय होतो की ते एन पी एस अकाउंटमध्ये जातो. म्हणजे जवळपास जर तुम्ही बघितलं तर साडेपाच ते सहा हजार रुपये काय होतात की एन पी एस अकाउंटमध्ये केले जातात. त्यानंतर व्यवसाय कर, प्रोफेशनल टॅक्स, हा कोणताही व्यक्ती जो नोकरी करतो त्याला व्यवसाय कर द्यावा लागतो दोनशे रुपये महिना, वर्षाला पंचवीसशे रुपये असतात, म्हणजे एका महिन्यात तीनशे रुपये कट होतात आणि बाकी महिन्यात दोन दोनशे रुपये. आणि जर एकूण कपाती जर बघितल्या तर सहा सात आठ यांची जर तुम्ही बेरीज केली तर सहा हजार सहाशे इतकी विद्यार्थी मित्रांनो तुमची एकूण कपाती होते. आणि तुमचा निव्वळ देय म्हणजे इन हँड सॅलरी किती असते तर बघून घ्या, अठ्ठावीस हजार एकशे चौतीस ही विद्यार्थी मित्रांनो तुमची इन हँड सॅलरी आहे. ती कशी आली, अ वजा ब इतकी विद्यार्थी मित्रांनो तुमची इन हँड सॅलरी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, नवीन जे अपडेट्स आले आहेत म्हणजे जे महागाई भत्ता वाढला, घरभाडं झालं, यानुसार मी आता ही नवीन व्हिडिओ बनवला आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तसंच आपण आता तलाठी, पोलीस भरती किंवा इतरही एक्झामसाठी तयारी करणार असाल तर लक्षात घ्या, आपल्या चॅनलवर डिफरंट प्लेलिस्ट आहेत, सर्व कंटेंट मोफत आहेत. काय करायचं, प्लेलिस्ट चालू करायची, नोट्स मेकिंग करायचे आहेत. खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांना याची हेल्प झाली आहेत. फक्त तुम्ही काय करायचं आहे, भले तुमचा आता पेपर झाला आहे परंतु आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत विद्यार्थी मित्रांनो आपलं चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. तसेच दैनंदिन चालू घडामोडींचा सराव करण्यासाठी टेलिग्राम चॅनलची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याला लगेचच तुम्ही जॉईन करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात, तोपर्यंत thank.